श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आज विड्याच्या पानाची माळ आहे. आजचा रंग बघा आहे पांढरा. तर मला तर पांढरी साडी नाही आहे, आता नसल्यावर कुठून आणायची, तर मी अशी नेसली आहे बघा. त्याच्यानंतर मी स्वतःचं वगैरे आवरून घर आवरायला घे घेतलं, कारण आज पूजा वगैरे मांडायची असते सकाळीच. तर छान असं आवरून मुलांसाठी डबा वगैरे बनवला, मुलांना रेडी केलं, स्वतः रेडी झाले आणि मग नंतर घर आवरायला घेतलं. घर म्हणजे रात्री पण झाडून वगैरे पुसून घेतलेलं, कारण लहान मुलं आहे त्यामुळं काय लगेचच ते घाण होतं. आणि माझ्या घरामध्ये तर हे असं भिंतीचे भिंतीला पूर्ण असं वाईट वाईट निघालेलं आहे, तर त्याच्यामुळे घर भरपूरच घरामध्ये कचरा होतो, सतत कचरा काढावा लागतो. कचरा म्हणजे बाकी काही नाही आहे, ते भिंतीचं जर निघतं ना पांढरं तेच भरपूर घरात. आणि मुलं मुद्दाम, माझी लहान मुलगी आहे ते स्व जास्तच काढत असते, त्यामुळे घरात भरपूर कचरा होत असतो मातीचा. तर मी ते सगळं पहिल्यांदा तर घर आवरून घेतलं, छान असा कचरा वगैरे काढून घेतला. कचरा काढल्यानंतर लादी पुसून घेतली मी. तर सगळ्यांच्या घरी आज घटस्थापना असते बघा. माझ्या इथे मी सम सिंपल अशी देवपूजाच करते, कारण इथे मी घट नाही बसवत. आमच्या गावी सासू सासरे असतात ते बसवतात, कारण गावचं घर आणि हे घर काही वेगळं नाही आहे, दोन दोन ठिकाणी बसवायचे नसतात असं बो बोलतात बघा. तर मी बरेच जणांना माझ्या मम्मीलाही विचारलं होतं की मी बसवलं तर चालेल का, तर मम्मी बोलली की नाही, गावच्या तुझ्या घरी बसवतात तर तू तिथे नको बसवू, तू सिंपल अशी देवपूजाच करत जा. तर मी मग साधी अशी देवपूजाच करते. सगळं घर वगैरे आवरून नंतर पहिल्यांदा मी माझ्या घराच्याच चौकटीची पूजा करून घेते. छान असं हळदीचं लेपन करून रांगोळी काढून हळदी कुंकू फुले वाह वाहून पूजा करत असते. ही पूजा मी शक्यतो गुरुवारी आवर्जून करते, नाहीतर इतर दिवशी सण वगैरे असेल, कोणतं असं आपल्या घरी कार्यक्रम असेल सणासुदीला, ही असं आवर्जून मी हळदीचं लेपन करत असते. हळदीचं लेपन असं केलेलं चांगलं असतं असं बोलतात, तर मलाही सवय झाली आहे, मी करत असते, मला जमेल असं. तर तुम्हीही आवर्जून गुरुवारच्या दिवशी असं आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, छान अशी रांगोळी काढून देवपूजा वगैरे करत जा. आपल्या मनालाही शांत असं वाटतं आणि घरामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण होतं.
बऱ्याच अशा लेडीज असतात की हे असं करत असतात हळदीचं लेपन वगैरे उंबरट्या उंबरट्याला, पण ज्याला माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते की असं करत जा, केल्याने चांगलंच असतं. आणि साधी सिंपल अशी मी रांगोळी काढून घेते बघा. पूजेचं साहित्य वगैरे मी कालच बाजारातून जाऊन आले होते. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. गेलेलो बाजारात, वेळ झाला होता जायला, पण जाऊन पूजेसाठी जे साहित्य लागणार होतं ते घेऊन आले होते मी, फुलं वगैरे, कारण इथं जवळपास काही मिळत नाही. काय असं आणावं लागलं तर स्टेशनलाच जावं लागतं. तर मी जाऊन फुलं वगैरे, पानं, चौरंग वगैरे, लाल वस्त्र असं मी खरेदी करून घेऊन आले होते. पाऊस बराच होता तरी पण त्याच्यामध्येच थोडीशी खरेदी करून घेऊन आले होते पूजेसाठी, कारण सकाळी जाऊन यायला सगळ्यांचं डबा वगैरे बनवून रेडी होऊन जाऊन यायला खूप वेळ होतो. तर मी आदल्या दिवशीच म्हटलं जाऊन घेऊन यावं, तर मी आणलेलं होतं फुलं वगैरे, त्यामुळे सकाळी माझं आरामात सगळी कामे झाली होती. नाहीतर मग सगळ्यांची धावपळ उठते. मिस्टरांनाही मिस्टरांनीही आज सुट्टी घेतली होती, कारण त्यांचा आज बड्डेही होता आणि आज घटही बसतात, म्हणून त्यांना म्हटलं सुट्टी घ्या, तर त्यांनी सुट्टी घेतली होती. अशी नसती त्यांना घट घटस्थापनेची सुट्टी, तर मी म्हटलं घ्या, तुमचा बड्डेही आहे तर सुट्टी घ्या, छान असा आजचा दिवसही आहे. तर त्यांनी सुट्टी घेतली होती, त्यामुळे ते घरातच होते. थोडंफार मला मदतही करू करू लागत होते मुलांना रेडी करण्यासाठी, मुलांना शाळेत पाठवण्यासाठी. अशी मदत केली तर बरं असतं, एखादं काम हलकं होऊन जातं, हो की नाही. तर कोण कोण असं कोणाकोणाचे मिस्टर आहेत ते जे मदत करतात सकाळच्या कामासाठी, मला नक्की सांगा. त्यानंतर मी हळदी कुंकू वाहून घेतलं. मी लक्ष्मीची पावलं आणून अशी लावली होती, तर मी हळदी कुंकू वाहिलं, फुलं वगैरे ठेवली आणि छान अशी आपल्या चौकटीची पूजा वगैरे करून घेतली.
नंतर मी देवपूजे देवपूजा क करण्यासाठी बसले बघा. तर तुम्ही म्हणाल आता देव देवघर असं खाली का ठेवलं आहे, तर मैत्रिणींनो माझं देवघर आधी वरच होतं भिंतीवरती, पण म्हणजे लहान मुलं लहान होती ना, तर खाली मी नाही ठेवत होते, वरच भिंतीवरती होतं. पण नंतर मला मम्मी माझी म्हणाली की मंदिर असं वरती नाही लटकवायचं, खालीच असलेलं चांगलं असतं. पण मी मम्मीला म्हटलं की मुलं काय ठेवत नाहीत, पण आता मुलं जरा समजूतदार झालेत, नाही जास्त काय करत, ऐकतात. तर मग मी असंच खाली ठेवून दिलेलं आहे आणि खाली बसूनच पूजा क करते. तर मी आधी मंदिर पूर्ण पा पुसून वगैरे घेतलं. हे मंदिर खूप जुनं आहे, मला नवीन मंदिर घ्यायचं आहे मैत्रिणींनो, पण पसंतच येत नाही आहे. मला पसंत आलं तर माझ्या मिस्टरांना येत नाही का असं होतं. तर तुम्ही सांगा कोणतं मंदिर घ्यायचा, कोणतं छान असतं, लाकडाचं घ्यायचं की आता नवीन आले तसं. मी घेणार आहे नवीन मंदिर लवकरच. तर मंदिर वगैरे माझं छान पुसून झालं. आणि चौरंग हा बघा, हा चौरंग मी काल खरेदी करून आणला होता पूजेसाठी. तर शौर्या बघा मध्ये मध्ये कशी करते, तिलाही पप्पांनी रेडी केलं होतं छान असं आंघोळ करून. आणि शाळेची वेळ झाल्यानंतर तिच्या पप्पांनाच बोलले की शाळेत सोडून या. मग शाळेत शौर्या गेली. पूजा करू करून पण देत नव्हती, मध्ये मध्ये सारखं त्या पाटावरती बस बसत होती. मग म्हटलं शा तिला शाळेत सोडून या, नकोच म्हणत होते तिचे पप्पा राहून दे म्हणून आज. मी म्हटलं नको या सोडून, उगाच रेडी वगैरे झाले तर कशाला उगाच शाळा बुडवायची. मग तिचे पप्पा गेले सोडायला. नंतर मी पूजा वगैरे शांत अशी करून घेतली. सगळ्यात आधी मी इथे दिवा लावून घेतला, दिव्याची पूजा केली, हळदी कुंकू आणि फूल वाहिलं दिव्याला.
हळदी कुंकू वाहून, अक्षदा वाहून फुल फूल वाहिलं. माझ्याकडे दुर्गा मातेचाही फोटो होता, तर तोही मी असं पानावरती ठेवून त्याचीही पूजा केली, हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून. आणि मी बघ तुम्हाला आवडते का सांगा. मी साधी सिंपल अशीच पूजा करते. माझे सगळे जे घरातले देव आहेत ना, तर ते मी खाऊच्या पानावरती मांडते आणि त्याची पूजा करते.
अशी देवपूजा झालेली आहे. हळदी कुंकू वाहिले, स्वतःलाही लावले.
तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली नक्की सांगा. काय चुकलं असेल तरीही सांगा. मला जशी येते तशी मी माझ्या देवघराची पूजा करून घेतली आहे. बघा छान अशा पद्धतीने सगळीकडे छान असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे. खूप छान असं वाटते बघा. मी घट नाही बसवलेला आहे, गावी बसवलेलं आहे. ते तुम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी बघा, तुम्ही व्हिडिओच्या शेवटी.